शेखर बाळासाहेब पगार राहणार दौलती शाळेजवळ शिवतीर्थनगर मालेगाव यांना योगेश कांदे ठेकेदार यांनी फोन करून वाईट साईट शिवीगाळ करून म्हणाला की तू तुझ्या कामाशी काम ठेव, नाहीतर तुला संपवून टाकणार असा दम दिला. म्हणून फिर्यादी शेखर बाळासाहेब पगार यांनी ठेकेदार कांदे विरुद्ध कॅम्प पोलिसात गुन्हा दाखल केला आहे.
नमस्कार, मी शेखर दादा पगार, संस्थापक लोकशाही धडक मोर्चा. अठ्ठावीस तारखेला नऊ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी मला त्र्याण्णव सत्तर सहासष्ट बावन्न चौदा या क्रमांकावरून अ, अश्लील भाषेत शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी आली. परंतु ज्यावेळेस मी संबंधित व्यक्तीला फोन केला की हा नंबर कोणाचा आहे, त्यावेळेस ते थोडे घाबरले आणि माझ्या पण लक्षात येत नव्हतं की हा नंबर कोणाचा आहे. मी त्याला विचारलं पण तू कोण आहे, समोरून बोलतो, काही नाव सांगत नव्हता. मग शेवटी मी तो फोन कट केला आणि दुसऱ्या दिवशी तो क्रमांक मी फेसबुकला टाकला की अशा अशा क्रमांकावर मला धमकी आलेली आहे. त्यावेळेस सामाजिक कार्यकर्ते असेल मालेगावातले, नांदगावातले, त्यांनी संबंधित फोनवर त्यांना सांगितले की तुम्ही शेखर पगारांना धमकी का दिली. त्यावेळेस मात्र तो घाबरला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी असं काही बोललो नाही. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा नंबर म्हणजे योगेश कांदे यांचा आहे, असे त्यावेळेस त्या चर्चेतून लक्षात आलं. म्हणजे एक लक्षात असू द्या की एखाद्या ठिकाणी भ्रष्टाचार होत असेल, एखाद्या ठिकाणी अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल, एखादा दादागिरी करत असेल, गुंडगिरी करत असेल, त्याला जर तुम्ही जाब विचारला तर तुम्हाला सरळ जीवे मारण्याची धमकी देण्यात येईल. अशी परिस्थिती आज नांदगाव मतदारसंघामध्ये झालेली आहे. म्हणजे आम्ही फक्त मी प्रॉपर कळमदरी या गावाचा भूमित्र भूमिपुत्र असल्या कारणाने काही दिवसापूर्वी मी मनमाड ते मंत्रालय पदयात्रा काढण्याचं नियोजन केलं होतं आणि त्याच्यात कळमदरी गिरणाम रस्त्याचा मंजूरचा देखील विषय होता आणि तो रस्ता मंजूर झाला. परंतु ज्यावेळेस ज्या ठेकेदाराने काम घेतलं ते काम अत्यंत अक्षरशः निकृष्ट दर्जाचं काम होतं, अत्यंत खालच्या दर्जाचं काम होतं. आणि मला गावातले लोक सांगत होते की शेखर दादा तुम्ही पूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवतात आणि आज आपल्या कळमदरीसारख्या गावावर अन्याय होत असताना तुम्ही बोलत का नाही. मग मी त्यांना सांगितले की तुम्ही त्या रस्त्याची शूटिंग पाठवा. अक्षरशः लोक कांदे या नाव ऐकून लोक शूटिंग करायला आणि फोटो काढायला सुद्धा घाबरत होते. त्यावेळेस एका व्यक्तीने मला ती व्हिडिओ शूटिंग टाकली. मी ज्यावेळेस तो रस्ता पाहिला तर मला वाईट वाटलं आणि मी संबंधित पी डब्ल्यूचे अधिकारी आहेत मनमाडचे, त्या अधिकाऱ्यांशी मी संपर्क केला आणि मी त्यांना त्यावेळेस सांगितले की ह्या रस्त्याचं काम तुम्ही कोणाला दिलं. त्यावेळेस त्यांनी सांगितले की कळमदरी ते गिरणाम या रस्त्याचं काम योगेश कांदे या ठेकेदाराला दिलेलं आहे. आता कांदे नाव म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, दादागिरी, गुंडगिरी, भ्रष्टाचार हे नावच झालं त्यांचं. आणि ज्यावेळेस अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की शेखर पगार आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही त्या रस्त्याचं काम क्लिअर करा. आणि मी स्पष्ट अधिकाऱ्यांना सांगितलं, तो आमदार सुहास कांदेचा नातेवाईक असो नाही तो कोणी असो, रस्त्याचं काम क्लिअर झालं पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्यावेळेस मात्र अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराला झापल्यानंतर त्यांनी रस्त्याचं काम सुरू केलं आणि एक आमदाराचा नातेवाईक असल्या कारणाने जा विचारला म्हणून त्यांना कुठंतरी त्यांचा युग हट झाला. म्हणून योगेश कांदेने मला अठ्ठावीस तारखेला नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी फोनवरून आणि व्हॉइस कॉल करून त्यांनी मला धमकी दिली की जास्त फडफड करू नको, रिकामे कामं जर करशील, आडवा येशील तर तुला जागेवर संपवून टाकेल. एवढी दादागिरी जर आज एका आमदाराच्या नातेवाईकाकडनं होत असेल तर नांदगाव तालुक्यामध्ये लोकशाही राहिली आहे का? आज नांदगाव शा तालुक्यामध्ये सगळ्या लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की नांदगाव तालुक्यामध्ये गुंडाराज चालू आहे, हुकुमशाही चालू आहे. मग माझं एक म्हणणं आहे, नांदगाव तालुक्याचे जे आमदार असतील त्यांनी सुद्धा याच्यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे. हे जर खोटं असेल तर समोरासमोर त्यांनी चर्चेला बसावं. आणि उदाहरणार्थ माझ्या काही जीवितास धोका निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार योगेश कांदे नावाचा जो ठेकेदार हा असेल. ज्यावेळेस तो सांगत होता की हा नंबर माझा नाही, परंतु मी कळमदरीचे जे आमचे मित्र आहेत नाना मनोज दिलीप पगार, मी त्यांना सांगितले की तुम्ही अशा लोकांशी संपर्क ठेवून कळमदरी गावामध्ये गुंडगिरी माजवण्याचा प्रयत्न करू नका. त्यावेळेस नाना पगार हे घाबरले आणि त्यांनीच त्या योगेश कांदेला फोन केला. त्यावेळेस नंतर लक्षात आलं की हा जो ठेकेदार आहे हा योगेश कांदे आहे. मग जर एक ठेकेदार जर एवढी दादागिरी करत असेल त्याला सरकार काम कसं काय देतं, त्याला कामं कशी मिळतात? म्हणून अशा ठेकेदाराची चौकशी होऊन त्याचे जे लायसन असेल ते लायसन रद्द करावं किंवा त्याला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात यावं. आणि नांदगाव तालुक्यामध्ये कुठलंही जर काम असेल, जर आपण जा विचारला तर त्याला सरळ खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली जाते, त्याच्यावर खोटे आरोप केले जातात, त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचे धमकी दिले जातात आणि नाहीच काही पर्याय उठला तर शेवटी त्याला जीवे मारण्याची धमकी दिली जाते. अशी परिस्थिती नांदगाव मतदारसंघामध्ये निर्माण झाली. राज्याचे जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांना माझी नम्र विनंती आहे, कांदे या नावामुळे तुमच्या पक्षाची देखील प्रतिमा खूप खालावते, तुमच्या पक्षाचं देखील आज नाव खराब होते आणि तुमचं देखील त्यांच्या मागे नाव खराब होते. उदाहरणार्थ जर कधी माझ्या जीवितास काही धोका निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार हे ठेकेदार जे आहेत ते योगेश कांदे राहतील. म्हणून मी आज सांगतो की आज आम्ही कॅम्प पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दिली होती. त्याच्यानंतर त्याच्यावर आज योगेश कांदे नावाचा जो काही ठेकेदार आहे त्याने ज्या क्रमांकावरनं जर फोन केला होता त्याच्यावरून त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्या नावाचा हा काय म्हणते ना त्याच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एक हा एक प्रकारे लोकशाहीचा विजय आहे, परंतु याच्यात जर कधी मला काही अडचण आली त्याला सर्वस्वी जबाबदार संबंधित अधिकारी, पोलीस प्रशासन असेल किंवा त्यांच्यावर काही जो राजकीय वरदहस्त असेल यां हे देखील त्याच्यात दोषी असतील.